यंदाच्या फेस्टिव्ह सीझन मध्ये तुमच्या स्टाईलला द्या एक नवीन लुक Peter England सोबत. नमस्कार, मी स्वप्नाली. आज तुम्हाला घेऊन आले आहे स्पेशल शॉपिंग करण्यासाठी Peter England मध्ये. अर्थात नामांकित ब्रँड आहे आणि या ब्रँडचं कलेक्शन तुमच्या कलेक्शन मध्ये या फेस्टिव्ह सीझन मध्ये असलं तर वाव, धमाकेदार होणार आहे. इथे काही खरेदी केल्यावरती लिमिटेड शॉपिंग वरती तुम्हाला मिळणार आहे ट्रॉली बॅग आणि डफल बॅग सुद्धा. नेमकं कशा असणार आहेत ऑफर त्या सुद्धा जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर जर तुम्ही एक्झिस्टिंग कस्टमर असाल तर पाच हजार रुपयांची शॉपिंग केल्याच्या नंतर तुम्हाला दोन हजार रुपयांचा ऑफ देखील मिळणार आहे. आहेत ना धमाकेदार ऑफर? मग आत्ताच या आणि व्हिजिट करा. लोकेशन आपण एकदा कव्हर करणार आहोत. आज आपण आलेलो आहोत Peter England या शोरूम मध्ये. खूप सुंदर शोरूम आहे आणि अर्थात ब्रँड आहे म्हटल्यावरती यंदाच्या फेस्टिवलमध्ये तुमच्या कलेक्शन मध्ये तर इथले क्लोथिंग ऍड झालेच पाहिजेत. खूप सुंदर लुक येणार आहे. आपण आलोय बदलापूर पूर्व या परिसरामध्ये, बदलापूर ईस्टला Peter England. तुम्ही देखील आलेला आहात ना, शॉपिंग केलेली असेलच तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. लोकेशन कव्हर करत आहोत. जर तुम्ही नवीन दर्शक असाल, तुम्हाला माहित नसेल कसं यायचं तर लोकेशन बघा. हे आहे आपलं पीटर इंग्लंडचं शोरूम. इथे आहे आपलं मॅकडॉनल्ड्स आणि मॅकडॉनल्ड्सच्या अगदी समोर तुम्हाला मिळणार आहे फ्रंटला आपलं Peter England. मग यायचं आहे शॉपिंग करण्यासाठी. यंदाची दिवाळी असू द्या नाहीतर फेस्टिवल सीझन असू द्या, Peter England मधून शॉपिंग तो बनता है बॉस. चला मध्ये जाऊया. खूप धमाकेदार अशा ऑफर ठेवण्यात आलेले आहे. काही तुम्ही खरेदी करणार असाल तर शॉपिंग वरती जे आहे तुम्हाला गिफ्ट सुद्धा आहेत. गिफ्ट कसे असणार आहे तेही आपण बघणार आहोत. आता आपल्यासोबत शुभम सर आहे, त्यांच्याशी आपण जे आहे सगळी माहिती घेणार आहोत की नेमकं कलेक्शन कसं आहे. Hi sir, कशा ऑफर्स लावलेल्या आहेत आज आपण?
हाय. ॲक्च्युली ऑफर्स आपल्याकडे असं आहे, एक ट्रॉली बॅग आणि एक डफल बॅगची ऑफर आहे.
हा,
ऑफर अशी आहे, फाय फोर नाईन नाईनची शॉपिंगवरती एक डफल बॅग आमची तुम्हाला दाखवतो मी.
क्या बात आहे. चला बघूया आपण. म्हणजे जसं की मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं की तुम्ही काही ठराविक याची जी शॉपिंग केली कॉस्टिंगची तर तुम्हाला डफल बॅग मिळणार. सर, कितीची शॉपिंग केल्यावर ही बॅग मिळणार आहे?
साडेपाच हजार खरेदीवरती ही डफल बॅग तुम्हाला शंभरमध्ये भेटणार आहे आणि अकरा हजारच्या खरेदीवरती ही ट्रॉली बॅग तुम्हाला शंभरमध्ये भेटणार आहे.
म्हणजे अकराशे रुपयांची जर तुम्ही खरेदी करणार असाल तर तुम्हाला अकरा हजार सॉरी अकरा हजार रुपयांची जर तुम्ही खरेदी करणार असाल तर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे ही ट्रॉली बॅग. सर, हिची किंमत तर खूप असेल.
Five triple nine.
क्या बात आहे.
हां,
म्हणजे अजून पैशांमध्ये अजून पैशांची बचत तुमची होणार आहे. आणि त्यानंतर जर तुम्ही इथे अजून खरेदी केलं तर तुम्हाला ही डफल बॅग सुद्धा मिळणार आहे.
साडेपाच हजारवरती ही डफल बॅग आहे.
साडेपाच हजार रुपयांवरती तुम्हाला ही बॅग सुद्धा मिळणार आहे. आणि बेसिक प्राइसिंग काय स्टार्ट होते सर आपल्या
स्टार्टिंग आपल्याकडे फोर डबल नाईन पासून स्टार्टिंग आहे. T shirt, Yes.
T shirt? अजून काही ऑफर्स आहे आपल्याकडे? जसं की आपण सांगितलं एक्झिस्टिंग कस्टमरसाठी ऑफर्स आहे.
साडेसात हजारच्या खरेदीवरती आपल्याकडे बेल्ट वॉलेटचा कॉम्बो आहे, ती सुद्धा शंभरमध्ये भेटणार आहे. साडेतीन हजारचा बेल्ट वॉलेटचा कॉम्बो आहे. आणि ज्यांच्याकडे ही बुकलेट आहे हा त्यांना वेगळी ऑफर आहे एक.
ओके,
हं. ते स्पेशल मेंबर्स आहे आपल्याकडे. दिवाळीमध्ये त्यांना फाय थाउजंडच्या शॉपिंगवरती टू थाउजंड ऑफ आहे त्यांच्याकडे.
जे एक्झिस्टिंग कस्टमर आहेत त्यांच्या.
या येस येस
तुम्ही जर ऑलरेडी इथून शॉपिंग केलेली असेल, तुमच्याकडे जर अशा टाईपचं बुकलेट असेल तर तुम्ही इथे खूप ऑफ मिळू शकतो तुम्हाला. फक्त पाच हजार रुपयांची खरेदी करायची आहे आणि दोन हजार रुपयांचा ऑफ. खूप सुंदर, अगदी मस्त. चला आता आपण कलेक्शन बघणार आहोत की कसे कलेक्शन जे आहेत ते तुम्हाला इथे बघायला मिळतील. अर्थात आपण ज्या वेळेला एखाद्या ब्रँडचे कपडे विअर करतो त्यावेळेला आपलं लुक आणि स्टाईल आणि फॅशन एक नवीन लुक आपल्याला बघायला मिळतं. इथून बघूया. ठीक आहे सर, डेली वेअर पासून दाखवतायत की स्टायलिश मध्ये?
स्टायलिश डेली वेअर दोन्ही.
ठीक आहे, चालेल, सुरुवात करूया.
आता हा बघा, हा डेनिम शर्ट आहे, म्हणजे जीन्स आपल्याला घालता येईल.
डेनिम शर्ट्स आहे. ओके, चेक्स मध्ये आहे, डेनिम शर्ट्स आहे. आपल्याकडे सायझेस वगैरे सगळे आहेत, सर्व सायझेस आहेत.
सगळं सायझेस भेटेल आपल्याला. फॉर्टी एट पासून फोर्टी फोर पर्यंत, फोर्टी सिक्स पर्यंत आहे.
ओके, छान. चेक्स मधून आपण सुरुवात केली, त्यानंतर पुढे येतोय.
प्रिंटेड शर्ट आहे हाफमध्ये आपल्याकडे.
ओके, हाफ मध्ये पण आहेत. छान, ऑफर भारी आहेत, तुम्ही खरेदी करायचे. मस्त प्रिंटेड मध्ये पण आहेत, ट्राउझर्स मध्ये पण आहेत.
ट्राउझर्स पण चांगले कलेक्शन आहे.
सर्वात जास्त काय कुठले ट्राउझर्स सेल होतात sir?
Black blue.
Black blue मध्ये.
Yes,
एखादं कलेक्शन बघूया आपण.
हे बघा आपला ब्लॅक.
ट्राउझर्स मध्ये बघतोय आपण ब्लॅक आणि ब्ल्यू मध्ये. एकदम कॉमन कलर आहेत, छान आहेत आणि कुठे तुम्ही वेअर करू शकता.
कुठे पण वेअर करू शकता. आणि एक हा कलेक्शन आहे. आणखी भरपूर कलेक्शन आहे, तुम्हाला सगळं भेटेल.
फेस्टिव्ह सीझन साठी काहीतरी छान दाखवा मला, हटके लोक, जे की एकदम इम्प्रेशन पण छान पडेल आणि सुंदर वाटेल.
या
तुम्हाला सुद्धा जर एकदम स्टायलिश दिसायचं असेल, हँडसम दिसायचं असेल तर मग Peter England मधूनच खरेदी करा.
कलेक्शन या साईडला सगळं प्रिंटेड ऑप्शन्स आहे.
ओके, या साईडला कसे फॉर्मल ट्राउझर्स.
हे सगळं फॉर्मल ट्राउझर्स आहे.
ठीक आहे, आता जर तुम्ही दिवाळीमध्ये सासूरवाडीला वगैरे जाणार असाल, प्रत्येक जण जातच, तर मग त्यासाठी छान हे वेअर करू शकतात, मस्त कलेक्शन. ठीक आहे, फेस्टिवल सीझन साठी कुठले ते बघूया आपण. हे बघा, हे फेस्टिव्ह कलेक्शन आहे तिथे.
चांगले चांगले प्रिंट्स आहे. दिवाळीसाठी तुम्ही वेअर करू शकता हे सगळं.
ओके, ब्रँड is brand आपण बघत आहात.
हे
मस्त.
हे बघा,
ओके, छान. हे फेस्टिव्हचे कलेक्शन आहेत सर्व आणि अगदी सुंदर असा ऑफ देखील ठेवण्यात आलेला आहे. ट्रॉली बॅग देखील जर तुम्हाला मिळवायची असेल तर नक्कीच या. कोट पॅटर्न देखील आपण बघत आहोत आणि कलेक्शन खूपच सुंदर आहे. तिकडे बघूया आपण थोडंसं हेवी पॅटर्न मध्ये जर बघायचं असेल आपल्याला, कोट मध्ये, ब्लेझर मध्ये जर बघायचे असतील.
पार्टी वेअर ब्लेझर पाहिजे, पार्टी वेअर ब्लेझर पाहिजे, फॉर्मल ब्लेझर पाहिजे, फॉर्मल ब्लेझर भेटेल.
ओके,
टू पीस भेटेल, थ्री पीस पण आहे आपल्याकडे.
आणि साईजेस सगळे अवेलेबल आहेत सर्व.
सायझेस सगळं भेटेल.
तर हे बघा, आपण काही कलेक्शन बघतोय ब्लेझर मध्ये वगैरे. सर, कॉम्बिनेशन आपण चेंज पण करू शकतो ना जर पाहिजे असेल तर. हा एक नवीन पॅटर्न वाटतोय जरा.
उलन फॅब्रिकमध्ये.
ओके, म्हणजे आता थंडी वगैरे आल्यावरती टू इन वन आपण यूज करू शकतो. बजेट फ्रेंडली आहे, छान रिजनेबल रेट आहे अगदी.
बजेट फ्रेंडली आहे पूर्ण.
हा पण आपण छान आहे, म्हणजे जर तुम्ही कॉलेजमध्ये वगैरे प्रिन्सिपल वगैरे असाल तर सुंदर लुक देणार एकदम. आणि ऑफिसमध्ये घालायसाठी पण मस्त आहे ऑफिस वेअरसाठी. सर, ऑफिस वेअरसाठी, डेली वेअरसाठी काही कलेक्शन आहे आपल्याकडे सध्या आता?
आहे ना या साईडला.
म्हणजे जे एकदम जास्त पण डार्क वाटणार नाही आणि छान पण वाटेल, रिच लुक देईल.
हे ऑप्शन इथे हाफ शर्ट आहे, ते फुल शर्ट आहे.
ओके, या सर, ठीक आहे.
हे सगळं ऑफिस वेअर्स आहे आणि सेमी फॉर्मल या साईडला.
ओके, तर काही जर तुम्हाला आता ऑफिस वेअरसाठी लुक बघायचं असेल तर हे बघत आहोत आपण. मस्त. सर्वात जास्त कुठलं पॅटर्न आता सध्या सेल होत आहे आपलं?
Blue, white.
Blue white नाही, म्हणजे फॉर्मल मध्ये जात आहे, फेस्टिव्ह मध्ये जात आहेत की कुठले? आम्ही आत्ता आलो तेव्हा बघितलं की खूप बॅग घेऊन जे खूप कस्टमर जात आहेत बाहेर.
फेस्टिव्ह सध्या या टाइमला फेस्टिव्ह कलेक्शन जास्त असेल. Festive collection.
Festive collection बघा, फेस्टिव्ह कलेक्शन जे आहे आता सध्या, अर्थात आता दिवाळी आहे म्हटल्यावरती पुढे दोन तीन थोड्याच दिवसांवरती दिवाळी आहे आता, तर दोन तीन दिवस जे आहेत खरेदीसाठी जास्त भारी जाणार आहेत. वाव, हे बघूया आपण अजून. या टाईप मध्ये पण आहेत, टी शर्ट्स मध्ये आहेत का sir?
Casual T shirts आहे, हे पूर्ण कॅज्युअल कलेक्शन आहे.
कॅज्युअल मध्ये पण. ओके, बघा या साईडला पूर्ण फुल कॅज्युअल कलेक्शन आहेत आपल्याला बघायला मिळणार आहे. हे नवीन पॅटर्न मध्ये आहेत का?
हो,
ओके, म्हणजे कॉलेज बॉय वगैरे असतील तर त्यांच्यासाठी परफेक्ट आहे.
कॉलेज वगैरे त्यांच्यासाठी चांगलं आहे.
सुंदर. कॅज्युअल मध्ये पण तुम्ही विअर करायचं म्हटलं तर छान आहे. आणि एक ब्रँड आहे म्हटल्यावरती एक वेगळंच लुक येतं. हे बघा या टाईप मध्ये बघूया आपण अजून. तर सर्वांनी या खरेदी करा. यंदाच्या वर्षी दिवाळी असू द्या, नाहीतर मग आता पुढे अजून खूप सीझन जे आहेत, फेस्टिवल सीझन आता चालू झालंय, तर फक्त दिवाळी पुरतं मर्यादित न राहता तुम्ही फेस्टिव्ह सीझन साठी इथे खरेदी करू शकतात. नवीन नवीन पॅटर्न्स बघतोय आपण, हे बघा. अच्छा, ओके सर, जीन्सचे कलेक्शन दाखवा आम्हाला काही. तुमच्यासाठी जीन्सचे कलेक्शन बघतो आहे आपण आता. तुम्ही कमेंट करू शकता जर तुम्हाला असं काही वेगळं कलेक्शन जर बघायचं असेल.
Light colour, dark colour, black colour, कुठला पण पाहिजे असेल तुम्हाला सगळं ऑप्शन भेटेल आणि प्रत्येक साईज भेटेल.
okay, फ्री साईज मध्ये पण आहेत जर कोणी हेल्दी असेल तर आहेत.
फ्री साईज.
मोस्टली सगळ्यांनी यायचंय आणि व्हिजिट करायचं आहे. सुंदर बेल्ट वगैरे पण मिळतात. बघा तुम्ही सगळ्यांनीच या इथे, खूपच सुंदर कलेक्शन आहेत बघायला मिळते. आणि विंटर साठी पण कलेक्शन आलेत का सर काही आता?
हो, हे बघा, हे विंटर कलेक्शन आहे.
हे बघतोय आम्ही.
हां, हे राऊंड कलेक्शन आहे. या साईडला विंटर कलेक्शन
ओके, वाव, खूप रिच लुक देणार आहे एकदम मस्त.
हे बघा,
टू इन वन होतील हे. बघा Peter England ब्रँड एकदम म्हणजे लुक जे आहे एकदम चेंज होतं आपलं.
बघा, तुम्ही असं पण घालू शकता, असे पण वेअर करू शकता आपण. कॉलेज बॉय वगैरे असेल ना.
हा, तर कॉलेज बॉय वगैरे असाल तर तुमच्यासाठी पण सुंदर कलेक्शन आहे ते या टाईपमध्ये. आणि टू इन वन होणार आहे, म्हणजे एक लुक पण सुंदर दिसेल आणि आता सध्या थंडी पण चालू होणार आहे पुढे, तर मग टू इन वन तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून कलर्स कॉम्बिनेशन पण मिळतील. हे बघा, रेड, मरून सर्वच कलर अवेलेबल आहेत. जसे पाहिजे तसे पॅटर्न्स आहेत. ब्लॅक मध्ये पाहिजे तर ब्लॅक मध्ये सुद्धा आहेत. छान.
प्रिंटेड ब्लॅक.
ते काय आहे वरती ग्रीन मध्ये? हा,
हा पण शर्ट शर्ट आहे.
ओके, हा ओपन करूया आपण. एकदम नवीन कलर आहे आणि खूप सुंदर दिसेल.
पण नवीन कलर आहे, चांगला कलर आहे.
मस्त. हे विंटर कलेक्शन मध्ये येणार.
पूर्ण विंडो कलेक्शन.
इथेही जर आपण बघत असाल तर इथे पण आपल्याला बघायला मिळतात. पुन्हा एकदा आपण ऑफर काय आहे ती ऑफर बघणार आहोत. सर, पुन्हा एकदा ऑफर सांगा दर्शकांना.
ऑफर आपल्याकडे साडेपाच हजार खरेदी होती डफल बॅग आहे जे तुम्हाला दाखवली, ती शंभर मध्ये येईल, तीन हजारची डफल बॅग. दुसरी ऑफर ट्रॉली बॅगची आहे, अकरा हजारच्या खरेदीवरती ती ट्रॉली बॅग तुम्हाला शंभर मध्ये भेटेल, सहा हजारची ट्रॉली बॅग आहे. तिसरी ऑफर आपल्याकडे साडेसात हजारच्या खरेदीवरती बेल्ट वॉलेटचा कॉम्बो आहे, साडेतीन हजारचा, ती तुम्हाला शंभर मध्ये भेटेल.
आणि एक्झिस्टिंग कस्टमर असतील तर पाच हजारांच्या खरेदीवरती दोन हजारचा
पाच हजारच्या दोन हजार ऑफ, ज्यांच्याकडे ते बुकलेट असेल त्यांनाच.
बुकलेट असेल. तुमच्याकडे आहे का मग बुकलेट? आम्हाला नक्कीच सांगा. आणि तुम्ही येणार आहात की नाही शॉपिंगला ते पण सांगत चला, कारण दिवाळी जवळ येते आहे आणि दिवाळी नंतरही अजून खूप सारे फेस्टिव्ह सीझन बाकी आहेत. आणि कलेक्शन मध्ये जसं की मी तुम्हाला सांगितलं की ब्रँड तो बनता आहे तेव्हाच आपल्या फॅशनला आणि लुक जे आहे आपलं चेंज होतं. Peter England म्हटलं की आपल्याला असं देखील वाटतं की खूप मोठा ब्रँड आहे म्हटलं ते खूप कॉस्टिंग जे आहे जास्त असेल, पण हाच फायदा असतो की फेस्टिवल सीझन मध्ये यायचं आणि खरेदी करायचं, कारण आता ऑफ देखील छान मिळत असतो. मग तुम्ही सर्वांनी या आणि व्हिजिट करा. पण ह्या ज्या ऑफर सुरू आहेत एक्झिस्टिंग कस्टमरसाठी, ह्या तुम्हाला फक्त बदलापूर पूर्व म्हणजे बदलापूर ईस्टला यांचं जे शोरूम आहे त्याच ठिकाणी मिळणार आहे. बदलापूर वेस्टला जे तिथे नाही मिळणार ना?
नाही,
हे सगळे आपल्या बदलापूर ईस्टला आहे.
ईस्टमध्येच. हो
तर बदलापूर ईस्टला आल्यावरतीच तुम्हाला हे सगळ्या काही ऑफर्स जे आहेत ते बघायला मिळणार आहे. अजून काही कलेक्शन बघणार आपण?
हो मॅम, बघूया ना. टी शर्ट मध्ये बघूया, शर्ट मध्ये बघूया.
बघूया, चालेल, चला बघूया.
हे बघा, शर्ट मध्ये हे नवीन कलेक्शन आलंय, टी जी एल चा कलेक्शन आहे हा. हा फॉर्मल प्लस कॅज्युअल दोन्हीमध्ये वेअर करू शकतात.
छान.
त्याच्यामध्ये भरपूर कलेक्शन आहे. बघा, हे कलर्स आहे, हे वरचे हे आहे, हा आहे. म्हणून तुम्हाला दाखवतो मी. हा एक ऑप्शन बघा मरून मध्ये.
हे पॅटर्न जास्त जातात ना?
हो, असे प्लेन कलर मध्ये फॉर्मल आणि कॅज्युअल दोन्हीमध्ये होणार.
कॅज्युअल मध्ये होऊन जातात, बरोबर. हा पॅटर्न जरा जास्त जातो आणि सुंदर पण दिसतो.
प्राइसिंग पण रिझनेबल आहे. डबल वन डबल नाईनची शर्ट आहे फक्त, फक्त डबल वन डबल नाईनची शर्ट आहे.
ओके, खूप सारे पॅटर्न्स बघितले आपण. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगत चला. अ, बघत राहा आपले बदलापूर. पुन्हा एकदा सांगतो, आज आपण बदलापूर पूर्व, बदलापूर ईस्टला आलो होतो Peter England या शोरूम मध्ये. इथे खूप सुंदर अशा ऑफर सुरू झालेले आहेत फेस्टिवल निमित्ताने. ऑफर म्हणता येणार नाही, परंतु तुमचं इथे आल्यावरती खूप पैशांची बचत जी आहे होणार आहे. फेस्टिवल सीझन मध्ये तुमच्या फॅशनला एक नवीन लुक जर तुम्हाला द्यायचं असेल तर आत्ताच या, व्हिजिट करा आणि शॉपिंग करा. पुन्हा एकदा आपण एकदा लोकेशन बघणार आहोत. मॅकडॉनल्ड्सच्या अगदी फ्रंटला जे Peter England आहे अपोजिटला, त्या ठिकाणी आपण आहोत आता सध्या, बदलापूर पूर्व. आणि याच ठिकाणी तुम्हाला यायचं आहे ऑफरसाठी. खूप सुंदर डेकोरेशन सध्या आहे. दिवाळी सुरुवात झालेली आहे आणि दिवाळी म्हटलं की ब्रँडेड कलेक्शन जर आपल्याकडे असलं की टेन्शन नसतं. दोन पैसे जातात परंतु कलेक्शन जे आहे आपल्या छान मिळतं. बघूया आपण याच ठिकाणी आहोत. हे बघा, इथून आपलं दिसतंय मॅकडॉनल्ड्स. म्हणजे जर तुम्ही अंबरनाथ वरून जर येणार असाल किंवा तुम्ही बदलापूर पूर्व, पश्चिम कुठूनही आलात तर तुम्ही इथे या. खूप नवीन नवीन कलेक्शन आहेत, खूप सुंदर कलेक्शन आहेत. इथे आहे आपलं मॅकडॉनल्ड्स आणि त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटला या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे Peter England. मग आत्ताच या, व्हिजिट करा, खरेदी करा आणि यंदाची फेस्टिवल सीझन मध्ये छान छान कलेक्शन ऍड करा. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. भेटूया अशाच काही धमाकेदार ऑफर सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.